Barshi रोडवर मित्रांनी मिळून मित्रालाच गुरुवारी अज्ञात कारणाने मारहाण केली असून यात तोडकर वस्ती येथील लखन गायकवाड या 23 वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी आहे की यातील मयत युवकास मित्रांनी मिळून मागील भांडणाच्या कारणाने बार्शी रोडवरील एका स्थळी नेऊन मारहाण केली. लखनला जबर मार लागला होता. यानंतर सदर मारहाण झाल्याची माहिती मयताच्या भावाला कळताच त्याने लखन यास बाळे तोडकर वस्ती येथील घरी आणले. त्यावेळी त्याने जेवण करून झोपी गेले. काही वेळाने तो उठून अंग दुखू लागले असे सांगितलं. मात्र काही वेळातच लखनचा मृत्यू झाला. याबाबत फौजदार चावडी ठाणे पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ मारेकऱ्यांचा शोध सुरू केलाय. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आले. यामध्ये मृत लखनची आई अलका रघुनाथ गायकवाड यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनंतर फौजदार चावडी पोलिसांनी आरोपी नागेश ज्ञानेश्वर कोळेकर, राहणार तोडकर वस्ती बाळे, आशुतोष उर्फ आवी राजू गाडेकर, राहणार मेंगाणे नगर बाळे सोलापूर यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे भादवी कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बारावकर करीत आहेत. सध्या मारेकरी फरार आहेत.